नमस्कार, Sharda Ahirrao Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी रामासाठी, राम अयोध्येमध्ये विराजमान झाले त्याच्यामुळे मी आज दिवाळी साजरी केली आणि रामासाठी नैवेद्य बनवलेला आहे. तर त्याची मी आता तुम्हाला शेअर करत आहे नैवेद्य मी कसा बनवला ते. सगळ्यात आधी आपण इथे ताट घेतलं आणि ताटामध्ये सगळ्यात आधी मीठ वाढायचं. सगळ्यात आधी वाढू आपण मीठ. ही कोशिंबीर तयार केली मी, गाजर, टमाटर, मेथीची. मेथीचे पकोडे कुरकुरीत आणि हे कांद्याचे पकोडे, कांदा पकोडे, कैरीचं लोणचं, लिंबू, पापड आणि ही कोबी मटरची भाजी, रस्सा भाजी, कोबी आणि मटरची. आणि घरच्या दह्याचं श्रीखंड बनवलं मी. घरी दही लावलं, घरी दही तयार केलं आणि त्याचं हे छान असं स्वादिष्ट श्रीखंड. आज दिवाळी साजरी केली कारण राम अयोध्येमध्ये आलेले आहेत. आणि पुरी आणि बनवलेला आहे मी सोयावडी आणि मटरचा छान चमचमीत असा मस्तपैकी पुलाव. हे बघा, असा मी नैवेद्य केलेला आहे. बघा, छान असा रामासाठी नैवेद्य केलेला आहे, अगदी मनापासून मन लावून केलेला आहे. फक्त मी त्याचा व्हिडिओ नाही काढलेला आहे, पण असं मी ताट तयार केलं, नैवेद्य तयार केला, दिवाळी साजरी केली. आज राम अयोध्येमध्ये विराजमान होणार आहेत म्हणून. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि रामाचा नैवेद्य आहे त्याच्यामुळे जास्त लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ठीक आहे, धन्यवाद.